नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला जर क्लास 1 किंवा क्लास 2 अधिकारी व्हायचं असेल तर तुम्हाला राज्यसेवा परीक्षा द्यावी लागते. राज्यसेवा परीक्षा पास होणं हे MPSCची तयारी करणाऱ्या जवळपास सर्वांचं ध्येय असतं. अभ्यास करत असताना तुम्हाला महत्त्वपूर्ण आणि दर्जेदार पुस्तके माहिती असतील तरच तुमचा अभ्यास योग्य दिशेने होईल आणि तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत सहजपणे आणि लवकर पोहोचू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी कोणती पुस्तके वाचायची याविषयी सांगणार आहे. तर चला सुरू करूया. व्हिडिओची सुरुवात करण्याआधी एक महत्त्वाची सूचना. व्हिडिओच्या खालती राईट साईडला एक रेड कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे, त्यावरती क्लिक करा, म्हणजे तुम्ही माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर व्हाल आणि जेव्हा मी महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड करेन याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ लवकरात लवकर पाहू शकता. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पेपर 1 आहे मराठी आणि इंग्लिश. यामध्ये निबंध, सारांश आणि भाषांतर विचारलं जातं. निबंध लेखनाची तयारी तुम्ही स्वतःहून करा. यासाठी तुम्ही रोज न्यूजपेपर वाचा आणि न्यूजपेपरमध्ये संपादकीय वाचा. सारांश लेखनासाठी तुम्ही एखादा लेख वाचत असताना तो लेख स्वतःच्या भाषेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा, त्यामध्ये कमीत कमी शब्दांचा वापर करा. आणि भाषांतराच्या तयारीसाठी इंग्लिशमधले न्यूज मराठीमध्ये ट्रान्सलेट करा आणि मराठीमधले न्यूज इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करा. ह्या तिन्ही गोष्टी तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या आणि तुमच्या मित्राकडून किंवा तुम्ही ज्यांच्याकडून गायडन्स घेता त्यांच्याकडून तपासून घ्या. दुसरा पेपर आहे मराठी आणि इंग्रजी ऑब्जेक्टिव्ह. मराठीसाठी मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक पूर्ण वाचा. त्यानंतर 8वी स्कॉलरशिपचं मराठीचं पुस्तक आणि बाळासाहेब शिंदे यांचं मराठी व्याकरणचं पुस्तक. दुसरा विषय आहे इंग्लिश. इंग्लिशच्या तयारीसाठी पाल अँड सुरी आणि बाळासाहेब शिंदे यांचं इंग्लिश ग्रामरचं पुस्तक वाचा. तिसरा पेपर आहे इतिहास, भूगोल आणि कृषी. इतिहासासाठी ग्रोवर, बिपिन चंद्रपाल, 8वीचं NCERTचं पुस्तक, स्टेट बोर्डाचं 8वी ते 11वीचं पुस्तक, अनिल कठारे यांचं, भिडे पाटील यांचं आणि सिंहासन नावाची सिरीज आहे ती रोज बघा. भूगोलाच्या अभ्यासासाठी के सागर पब्लिकेशनचं खतीब यांचं पुस्तक, NCERTचं 5वी ते 12वीचं पुस्तक, स्टेट बोर्डाचं 4थी ते 12वीचे पुस्तक आणि माजिद हुसेन यांचं पुस्तक वाचा.
पुढचा विषय आहे कृषी. कृषीच्या अभ्यासासाठी 11वी स्टेट बोर्डाचं पुस्तक वाचा. राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या सिलेबसचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही ती पाहू शकता. आणि त्याचबरोबर सर्व पुस्तकांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही ते पाहू शकता. चौथा पेपर आहे भारतीय राजकारण, भारतीय संविधान व कायदा. भारतीय राजकारण व भारतीय संविधानसाठी रंजन कोळंबे सरांचं पुस्तक, एम लक्ष्मीकांत यांचं पुस्तक आणि युनिक अकॅडमी पब्लिकेशनचे पार्ट 1 आणि पार्ट 2चे पुस्तक वाचा. पाचवा पेपर आहे मानव संसाधन विकास व मानवी हक्क. यासाठी रंजन कोळंबे सरांचं पुस्तक, त्यानंतर किरण देसले भाग 2, 11वी शिक्षणशास्त्राचं आणि शासनाच्या विविध योजनांचा अभ्यास करा आणि त्याचबरोबर www.pib.nic.in या वेबसाईटवरच्या करंट अपडेट्सचा अभ्यास करा. पुढचा पेपर आहे अर्थव्यवस्था आणि विज्ञान व तंत्रज्ञान. विज्ञान व तंत्रज्ञानसाठी रंजन कोळंबे सरांचं विज्ञान व तंत्रज्ञान हे पुस्तक, NCERTचं 5वी ते 12वीचं पुस्तक, स्टेट बोर्डाचं 4थी ते 12वीचं पुस्तक आणि इस्रोच्या वेबसाईटचा अभ्यास करा. अर्थशास्त्राच्या अभ्यासासाठी रंजन कोळंबे सरांचं भारतीय अर्थव्यवस्था पुस्तक, किरण देसले सरांचं भारतीय अर्थव्यवस्था पुस्तक, त्यानंतर दत्तसुंदरम यांचं इकॉनॉमिक्सचं पुस्तक आणि 11वी NCERTचं पुस्तक या पुस्तकांचा अभ्यास करा. मित्रांनो, या पुस्तकांचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच काही महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी MPSC UPSC GURU चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. भेटूया लवकरच.